मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण जेष्ठा गौरी आगमनासाठी आणि हरतालिकेसाठी एकदम नवीन पद्धतीची लक्ष्मीची पाऊलं बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सुरुवातीला आपल्याला असे दोन लाईन करून घ्यायचे आहेत, त्याला असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून असे दोन त्रिकोण काढून घ्यायचे आहेत, पण ते एकमेकांना जोडायचे नाहीत. आणि खाली असा फुगीर आकार आपल्याला गोल आकारात देऊन घ्यायचा आहे, थोडासा फुगीर. त्यानंतर आपण असं बोटांचा आकार देऊन घेऊया. आता आपण त्यामध्ये हा पिवळा कलर देऊया, त्यानंतर हा लाल कलर. आता आपण पुढच्या पावलांचा आकार बघूया. त्यासाठी आपल्याला दोन रेषा द्यायच्या आहेत. इथं आपण आधी बोटांचा आकार देऊन घेऊया. थोडीशी वाढवून घेते मी रेष. त्यानंतर इकडे बोटांचा आकार देऊन घेऊया. आपला बोटांचा आकार देऊन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटीशी उभी रेष ओढायची, एकदम छोटी. त्यानंतर इथून आपल्याला इंग्लिशमधल्या 5 आकार देऊन घ्यायचा आहे असा गोलाकारात. त्याच पद्धतीने याही बाजूला करू. बघू शकताय तुम्ही, दोन्ही आकार आपले काढून झालेले आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पिवळा कलर देऊन घेऊया, त्यानंतर लाल कलर. परत अजून एकदा दोन रेषा मारून घ्यायची, त्याला अर्ध्या वाटीचा आकार देऊन घ्यायचा आपल्याला.
खाली एक पांढऱ्या कलरचा एकदम मोठा डॉट देऊन घ्यायचा आणि त्याला जोडून अशा पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला. इथं आपल्या बोटांची काढून घेऊया आपण, एकदम छोटे छोटे. त्यानंतर आपण यामध्ये कलर भरून घेऊयात. कलर जर तुम्हाला भरायचा नसेल तर याच्यामध्ये तुम्ही फक्त हळदी कुंकू टाकून घ्यायचा आहे, कारण पांढरा रंग तसाच कधी रांगोळी ठेवायचा नसतो. आपल्याला दोन गोल काढून घ्यायचे. त्यानंतर वरती अशा गोलाकार आकारात रेषा देऊन घ्यायचे दोन्ही बाजूला. परत थोडासा त्याला वरती असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे, जास्त गोलाकार आकार द्यायचा नाही आपल्याला. त्यानंतर बोटांचा आकार देऊन घेऊया आपण. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदल करू शकता मैत्रिणींनो. यामध्ये आपण कलर देऊन घेऊयात. हलकंसं याला बोटानं प्रेस करायचं आहे. यामध्ये आपण मैत्रिणींनो अशा उभ्या लाईन टाकून घ्यायचे.
बघू शकता तुम्ही या सगळ्यांमध्ये मी लाईन टाकून घेतलेले आहेत. चला आता नेक्स्ट बघूया. आपल्याला कोयलांचा आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो दोन्ही बाजूचे पावलं मी तयार करून घेतले आहेत. आता याच्या आतमध्ये आपल्याला दोन रंग देऊन घ्यायचे आहेत. रंग द्यायचा की नाही हे ऑप्शनल आहे. नंतर बघू शकताय दोन लाईन देऊन घेऊया आपण. आपल्याला असे दोन गोल आणि त्यामध्ये अशा रेषा काढून घ्यायचे आहेत गोल आकारात. त्यानंतर खाली थोडासा वरच्यापेक्षा छोटासा गोल आणि आतमध्ये रेषा, तसंच इकडे गोल देऊन घेते. त्यानंतर खाली छोटासा गोल, आतमध्ये रेषा. मध्ये कलर देऊन घेतलाय. त्यानंतर या बाजूला आपण दोन उभ्या लाईन देऊन घेऊया. आता आपण कमळाच्या आकारात पावले काढून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एक थोडासा मोठा डॉट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर असा पानांचा आकार, तर आपल्याला गोल राऊंडमध्ये एक शेप देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर परत इथं आपल्याला पाकळ्या देऊन घ्यायचे. खूप नवीन आणि वेगवेगळ्या पद्धतीचा तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं आता बोटांचा आकार देऊन घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी याही बाजूला काढून घेते. दोन्ही बाजूचे पाऊलं आपले काढून झालेले आहेत. आता यामध्ये आपण कलर भरून घेऊयात. त्यानंतर या पाण्यामध्ये थोडीशी लाइनिंग टाकून घेऊयात. त्यानंतर इथे आपण लाइनिंग टाकून घेऊयात. तर उभ्या दोन लाईनी देऊन घेऊयात. तर मैत्रिणींनो बघू शकताय तुम्ही, आपण आता वेगवेगळ्या प्रकारची आणि नवीन पद्धतीची तुम्हाला 7 लक्ष्मीची पावलं मी काढून दाखवलेली आहेत. तुम्हाला आवडली की नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.